दोस्तों, मैं माही सूची बगले. ये है सोलार कूलर. इसके पे मैंने सोलार प्लेट प्लेट लगाया है, तो इसे मैं धूप में ले जाऊंगी तब ये चालू हो जाएगा. देखिए, ये मैं और मेरे दोस्त भावेश ने बनाया है.
नमस्कार, मी मिनी जितेंद्र राठोड, वर्ग चौथीची विद्यार्थिनी आहे. आज मी आपल्यासमोर परिसर अभ्यास अंतर्गत ज्वालामुखीचा प्रोजेक्ट तयार केला आहे. हा प्रोजेक्ट तयार करण्यासाठी मला अनुष्का डोंगरे, श्रेया राठोड आणि श्रेया सारे ह्या माझ्या वर्गमैत्रिणींची मदत झाली आहे. हा आज मी तुमच्यासमोर ते सादर करत आहे. पृथ्वीच्या पोटात गरम ज्वाला तयार तयार जमली बाहेर निघते आणि हा थंड झाल्यावर याचा डोंगर तयार होतात.
नमस्कार, मी अनुष्का डोंगरे, वर्ग चौथीची विद्यार्थिनी आहे. आज मी परिसर अभ्यास ह्या विषयी अंतर्गत सिंहगड हा किल्ला बनवून आणली आहे. हा किल्ला तयार करण्यासाठी मला माझी वर्गमैत्रीण मिनी राठोड, श्रेया राठोड यांची मदत झाली आहे. सिंहगड हा किल्ला भुवनेश्वर डोंगर रांगेत असून महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. याची उंची चार हजार चारशे मीटर आहे. धन्यवाद.